satara जिल्ह्यातल्या faltanने पावसाचा विक्रमी उच्चांक मोडलाय. satara जिल्ह्यात नऊ दिवसांमध्ये दोनशे एकोणनव्वद मिलीमीटर पाऊस झाला, तर faltanमध्ये तीनशे पासष्ट पूर्णांक दोन मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. पावसाच्या बाबतीत faltanने महाबळेश्वरला सुद्धा मागे टाकलं आणि याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी साई सावंत यांनी.
satara जिल्ह्यामध्ये मे महिन्यात झालेल्या mansoon पूर्व पावसाने सर्व रेकॉर्ड मोडल्याचं चित्र आता समोर आलेलं आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर महाबळेश्वर हे म-, अ, पावसाचं माहेरघर म्हणून ओळखलं जातं आणि या महाबळेश्वरलाच मागे टाकत आता दुष्काळी faltan तालुक्याने देखील आपला पावसाचा विक्रम विक्रमी उच्चांक गाठलेला आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर जिल्ह्यात नऊ दिवसांमध्ये तब्बल दोनशे एकोणनव्वद मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे आणि ही फक्त मे महिन्यामध्ये झालेली आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर संपूर्ण या faltan तालुक्यामध्ये सर्वाधिक उच्चांकी पाऊस म्हणजे तीनशे पासष्ट मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. महाबळेश्वरमध्ये दोनशे एक्क्याण्णव पॉईंट दोन मिलीमीटर पावसाची नोंद झाली, तर कोरेगाव तालुक्यामध्ये तीनशे एकोणतीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली. जिल्ह्यातील सर्वच अकरा तालुक्यांमध्ये देखील मुसळधार पाऊस पडला आणि संपूर्ण एकंदरीत पाहायला गेलं तर या दुष्काळी तालुका असणाऱ्या faltanमध्ये मोठ्या प्रमाणात उच्चांकी म्हणजेच महाबळेश्वरपेक्षा जास्त पाऊस या faltan दुष्काळी तालुक्यामध्ये पडल्याचं चित्र पाहायला मिळतं. एकंदरीत पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं देखील नुकसान झालेलं आहे. या नुकसानाची भरपाई पंचनामे करून भरपाई द्यावी शेतकऱ्यांची मागणी आहे. त्याचबरोबर एवढा मोठा पाऊस पडल्याने देखील एक प्रकारे दुष्काळी तालुक्यातील शेतकरी वर्गामध्ये देखील आनंदाचं वातावरण आज सध्या पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन ओंकारसह मी साई सावंत, pudhari news, satara.